नमस्कार. आज बावीसावा अभंग पाहूया. आजीवरी तुम्हा आम्हा नेनपणे कौतुके खेळणे संग होता. आजच्या अभंगातील या पहिल्या ओवीमध्ये तुकाराम महाराज विरहिणीच्या मार्फत देवाशी बोलत आहेत. तुम्हा आम्हा म्हणजे तुमच्या आमच्यासारखी लोक. आपल्या सगळ्यांचं नेतृत्व करताना ते देवाला म्हणतात की आजपर्यंत आम्ही सगळे नेनतेपणात होतो. नेनतेपण म्हणजे लहान मुलासारखं वागणं किंवा ज्यांना चांगल्या वाईटाची खरी जाणीव नसते किंवा अज्ञानपण. या अज्ञानपणात आम्ही धर्म, नीती, भक्ती हे सगळं कौतुक म्हणून घेतलं आणि देवासोबत आम्ही लहान बाळासारखं वागलो किंवा नेनत्यापणात देवासोबत वागलो. एकमेकांच्या संगतीत एकमेकांना पाहत देवाची भक्ती करत जसं चालेल तसं जगत राहिलो. खरं तर ही भक्ती नव्हती, हा खेळ होता. समजून उमजून केलेली साधना नव्हती. हे नेनतेपण म्हणजे बालिशपणा, भोळेपणा. जेव्हा आम्हाला संसाराचं खरं स्वरूप उमजलं नव्हतं, लग्न, नाती, संसार हे सगळं आम्ही कौतुकानं घेतलं. त्याच्यासोबत आम्ही खेळासारखं खेळलो. देवासोबत आमचा संग होता, पण आम्ही त्यासोबतच माहेर, सासर, लोक, रीती, परंपरा या सगळ्यांच्या संगतीतही हसत खेळत राहत होतो. तेव्हा देवासोबतच्या विरहाची जाणीव नव्हती. देवभक्ती तर करत होतो, पण ती तीव्र ओढ आमच्यामध्ये न नव्हती. फक्त देवभक्तीच काय, सगळं आयुष्यच हा एक सहज चाललेला खेळ होता असं त्यांना वाटतं. पहिल्या ओवीत देवाला हे सांगून झाल्यानंतर दुसऱ्या ओवीत ते म्हणतात की आता अनावर झालो अगुणाची, करू नये तेची करू आता. पण आता आम्ही अनावर झालो आहोत. हे अनावरपण म्हणजे काय, तर स्वतःवर ताबा नसणं, जे हवंय ते मिळवण्यासाठी सगळं रीतीभाती किंवा नियम मर्यादा सोडून वागणं. हे अनावरपण पापाचं नाही, हे विरहाचं आहे. कारण त्या देवाची ओढ इतकी तीव्र झाली की स्वतःचा देह, नातं, समाज, मानमरातब, समाजाच्या रीती मर्यादा या कशावरही ताबा राहिलेला नाही. अगुण म्हणजे गुणाचा हा विरुद्धार्थी शब्द आहे. सर्व लौकिक सोडून त्या गुणांपलीकडचं आकर्षण, आकर्षण वाटणं म्हणजे अगुण. आणि म्हणूनच आम्ही जे करू नये, जे समाजाला मान्य नाही, ते आम्ही सुखाने करतो आहोत. आम्ही ती विरहिणी संसार जोडते आहे, नवऱ्याचा त्याग करते आहे, हे सगळं करताना लोकनिंदेला सामोरी जाते आहे. कारण आता जे करू नये, समाजाला जे मान्य नाही आणि जे करू नये असं आपल्याला वाटतं तेही ती करते आहे आणि त्यात तिला सुखही वाटतं आहे.
आणि स्वतःची ती चूक, तिला ही माझी चूक मान्यही नाही आहे, ही चूक नाही, ही बंडखोरी नाही असं तिला वाटतं. तर हा विरहाचा अतिरेक आहे असं ती म्हणते. आणि शेवटी तुका म्हणे आता बुडविली दोन्ही कुळे एकमनी नारायण, या शब्दात विरहिणी स्वतःबद्दल कठोर बोलते. मी आता दोन्ही कुळे बुडविली आहेत. इथे दोन्ही कुळे म्हणजे सासर आणि माहेर असं तिला म्हणायचं असेल. माहेर बुडवलं कारण आईवडील जन्मकुळ मी सोडलं. सासर बुडवलं कारण नवरा नवरा संसार स्त्रीधर्म याचा मी त्याग केला. लोक मला म्हणत असतील ही परपुरुषासाठी गेली, प्रियकरासाठी हिने घरदार सोडलं, पण ती मात्र ठाम आहे. कारण ती म्हणते माझ्या मनात एकच नारायण आहे. त्या एकाच प्रियकरासाठी, त्या नारायणासाठी मी हे सगळं गमावलं आहे. आणि म्हणूनच ती स्वतः म्हणते की मी ही दोन्ही कुळं बुडवली आहेत आणि त्याची मला खंतसुद्धा नाही, कारण त्या विरहात मला माझं सुख मिळत नव्हतं. कारण माझ्या मनात जो एक नारायण आहे आहे त्यातच माझं सौभाग्य सामावलेलं आहे. हा अभंग म्हणजे उपदेश नाही असं मला वाटतं. तो त्या विरहिणीचा धगधगता श्वास आहे. तिला जे वाटतं ते मांडणं आहे. लोक काय म्हणतील याची पर्वा न उरलेली अवस्था म्हणजे हा अभंग. तुम्हाला कसा वाटला ते नक्की कळवा. धन्यवाद. रामकृष्ण हरी.